पावनखिंड पदभ्रमंती मोहिमेच्या पार्श्वभूमीवर उजळाईवाडीतील तेज कॉम्प्युटर आणि सारथी संस्थेतील विद्यार्थ्यांनी पावनखिंड परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. विद्यार्थ्यांनी या परिसरातील प्लास्टिकच्या बाटल्या आणि कचरा हटवून परिसर स्वच्छ केला. शिवप्रेमींच्या वतीनं दरवर्षी पावनखिंड पदभ्रमंती मोहीम आयोजित केली जाते. यावर्षी पदभ्रमंती मोहिमेच्या अगोदर विद्यार्थ्यांनी पावनखिंड परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. प्लास्टिक, बाटल्या, कागद आणि पानांचा कचरा विद्यार्थ्यांनी गोळा केला. इतिहास जपा, परिसर स्वच्छ ठेवा हा संदेश विद्यार्थ्यांनी कृतीतून दिला. पर्यटक आणि ट्रेकर्स यांनी या स्वच्छता मोहिमेचं कौतुक केलंय. या मोहिमेत दीप्ती जाधव, विजया माने, सानिका यादव, स्नेहल बागणे, अजय राणे, समर्थ पाटील सहभागी झाले होते. प्राथमिक उपचार आणि आरोग्य व्यवस्थेची जबाबदारी अपूर्वा सावंत यांनी सांभाळली. तेज कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या संचालिका स्नेहल चोरगे आणि राजेंद्र चोरगे यांनी मोहिमेदरम्यान विद्यार्थ्यांना शिस्त, इतिहासप्रेम, सामाजिक बांधिलकी आणि सुरक्षा याविषयी मार्गदर्शन केलं.